नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज आपण प्रचंड फेमस असलेली हॉटेलमध्ये ढाबा स्टाईल kadhai paneer कशी बनवायची ते पाहणार आहोत. प्रत्येक पदार्थाला एक विशिष्ट चव असते, ती चव त्या पदार्थात घातलेल्या मसाल्यांमुळे त्याला प्राप्त होते. सर्वच पदार्थ आपण तेच तेच मसाले वापरले तर त्याचं वेगळंपण टिकून राहत नाही. म्हणूनच आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत kadhai paneer, त्याला लागणारा मसाला आपण सुरुवातीला पाहणार आहोत. अगदी घरच्याच साहित्यापासून तो तयार होतो. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. कढई मसाला तयार करण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे. त्यात आता मी 2 काश्मीरी मिरची तोडून घालते, 2 चमचे धणे घेतले त्याचबरोबर, त्याचसोबतच मी 2 चमचे जिरे घालते, 2 चमचे बडीशेप घालते त्याच्यात आणि 8 ते 10 काळी मिरी घेतली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवरती त्याचा सुगंध येईपर्यंत भाजायचे आहेत. तुम्ही पाहू शकता त्याचा हलका असा रंग बदलत चाललेला आहे. आता भाजून झाल्यावर हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून पूड करून घ्यायची आहे. आता आपला हा kadhai paneer masala रेडी झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर kadhai paneer तयार करण्यासाठी इथे मी 4 ते 5 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे एका कढईत. तुम्ही तेल किंवा तूप मिक्स करूनही घालू शकता, पण अर्ध तरी तूप घालायचेच, त्याच्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते. आता तूप गरम झाल्यावर आपल्याला ह्यात 3 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. छान परतून घ्यायचा आहे कांदा मऊ होईपर्यंत. कांदा परतल्यावर आता त्यात मी 2 चमचे बारीक क्रश करून लसूण घालत आहे. त्याचसोबत 1 चमचा आलं क्रश करून घालायचं आहे. तर छान परतून घ्यायचं आहे, आलं लसूणचा कच्चापणा निघेपर्यंत परतून घ्यायचं. तर थोडं त्यात मी मीठ घालतीये, म्हणजे कांदा पटकन शिजतो.
बघ, आपला आता कांदा छान शिजत आलेला आहे. त्यात आता मी अर्धा चमचा हळद घालतीये. त्याचसोबतच 2 चमचे मी काश्मीरी मिरची पावडर घालतीये आणि 1 चमचा मी मिरची पावडर घातलेली आहे तिखट. आता इथे मी 3 टेबलस्पून आपण जो फ्रेश बनवलेला कढाई मसाला आहे तो घातलेला आहे. सर्व मसाले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यात मी थोडे गरम पाणी घातलेले आहे, म्हणजे आपले मसाले जळत नाहीत. छान मिक्स करून परतून घ्यायचं. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. पुन्हा एकदा परतून घ्यायचं. मस्त सुगंध सुटलेला आहे या मसाल्यांचा. यात मी आता 4 टोमॅटो क्रश करून घातलेले आहेत. वरूनच परतून घेते मस्तपैकी. आता मी चवीनुसार मीठ घालते त्यात, मिक्स करून घेते छान. ही ग्रेव्ही आपल्याला जास्तीत जास्त शिजवायची आहे. आता टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालते मी त्यात. त्यानंतर हे सर्व जिन्नस मस्तपैकी मॅश करून घ्यायचे, म्हणजे एकजीव होतात. वरून मी थोडंसं गरम पाणी घालतेय. कढाई पनीरची ग्रेव्ही ना स्मूथ नसते, जशी बटर paneer किंवा paneer मक्खनवाला ची ग्रेव्ही स्मूथ असते ना, त्याप्रमाणे स्मूथ नसते. आता पुन्हा त्यात मी वरून छान कोथिंबीर घालते बारीक चिरून. तर ही जी ग्रेव्ही आहे ना आपली, ती साईडला ठेवते मी, बारीक मंद आचेवरती शिजत मी बाजूला ठेवते. ही ग्रेव्ही 20 ते 25 मिनिटं आपल्याला शिजवायची आहे. दुसरा एक पॅन घेतलेला आहे मी, त्यात मी थोडं तेल घालते. त्यात मी आता कांदा आणि शिमला मिरची अशा त्रिकोणी कट करून घेतलेल्या आहेत, त्या थोडंसं आपल्याला तेलात परतून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण परतून घ्यायचं थोडंसं, त्याला त्याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत. आता मी ह्यात पनीरचे पीसेस घालते. यात मी पनीरचे पीसेस असे त्रिकोणी करून घातलेले आहेत. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही घालू शकता. paneer अगदीच असा पूर्ण फ्राय होईपर्यंत नाही परतायचा, तो थोडासा टॉस करून घ्यायचा आहे. आता ह्यात मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आपण जो कढाई मसाला बनवलेला आहे ना, तो 1 चमचा मी ह्यात घालते, म्हणजे आपल्या पनीरला पण छान असं टेस्ट येईल. कांदा आणि शिमला मिरची जी घातले त्याला पण त्याची स्वतंत्र टेस्ट येऊन जाईल. मी थोडंसं टॉस करते.
आता हे आपले पूर्णपणे रेडी झालेलं आहे, शिमला मिरची आणि paneer कांदा. आता आपली ग्रेव्ही पण बाजूला छान शिजत होती, त्यात मी आता 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम ॲड करते. तुम्ही ह्याच्यात घट्ट साय असते ना, ती पण जर चांगली फेटून घातली तरी पण छान लागेल. तर मिक्स करून घेऊया. आपण ग्रेव्ही जेवढी जास्तीत जास्त शिजवू ना तर त्याचा टेस्ट आणखीन छान येतो. बघा आपल्या ग्रेव्हीला पण कलर छान आला आणि सुगंध तर एकदम भारी सुटलेला आहे. आता आपण हे टॉस केलेले paneer, Shimla मिरची आणि कांदा त्या आपल्या भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. वरून मी थोडीशी कसुरी मेथी घालते, जी प्रत्येक पनीरच्या भाजीची टेस्ट वाढवतेच. मिक्स करून घेऊया छान मस्तपैकी. वरून छान कोथिंबीर घालूया. आता ही आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली kadhai paneer छान अशी शिजून रेडी झालेली आहे. एक उकळी काढून भाजी आपण नंतर बंद करूया. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.